हॅलो ना अरे जरा थांबायच एवढे कशाला फोन करतोय कुठे म्हणजे अजून मी घरीच आहे ये मी येते ना तू ना जरा वाट तर की थोडी मी येणार आहे ना, ना।, ना येत तर मला इथं भीती वाटायला लागली असं करून तुला माहिती पळून जायचं लय भीती वाटते रे बर लवकर कोणत्या तिथंच ना बर मग येते ठीक काय करत ताई दादा बर झालं होयनी तुम्ही आल्या घर आता तो कोणीच नव्हतं ना मी चालले कॉलेजला कुठे गेला हा हा कॉलेजला चालली होती जा जा उशीर होईल बरं का तुला नाही होत उशीर तसं पण लेटच आहे कॉलेज मग संध्याकाळी यायला पण मला उशीरच होईल हा डब्बा घेतलाय उशीर आले तर काळजी नको येते मी हा आता काळजीच करत नाही मी येऊ का मग काय झालं इथं कशाला लपून बसले होते काय झाले आयडीचा पराक्रम आहे का तुला काय कॉलेजला नाही गेली आता पळून जायचा प्लॅन चालू होता फोन वर बोलत होती ती आणि मी लपलो होतो काय माझा तिला अशीच अडवली असती मी पण मला पण बघायचंय कोण पोर तो आणि मी काय केलं माहितीये का आपल्या चार पाच पोरांना सांगितलंय तिथं बरोबर चिचा खाली आडव म्हणून त्यांना चला बरं मला पण बघायचंय चला मी पण बघतो आता

अरे दादा एक्स्ट्रा क्लास होता त्याच्यामुळे चाललं होतं तिकडं एक्स्ट्रा क्लास क्लास मध्ये इकडं वावरात गावात आहे इकडं गावात हो कुठे वावरात गाव कुठे वाव गाव आहे का आमचं तस काय नाही सांग ना तू आपण क्लासला चाललो होतो काय नाही क्लासला चाललो होतो क्लासला बसने जायचं लोकांच्या गाडीवर जायचं बस काय आम्हाला तू माझा पास पास संपलाय संपला काल तर काढून आणला होता

आम्ही समजतोय तसं काय नाही खरंच नाही सगळं फोनवर बोलणं ऐकलंय आम्ही तुमचा काय प्लॅन होता ना सगळ्या फोनवर ऐकलंय मी आणि काय गे वाजव वाजव तिला दोन वाजव वाजवत ह्या नाल ते लाज वाटत ना का भडवे तुला काय चाललंय माझ दादा प्रेम आहे तर मग नीट झक मारायची ना असं नव्हतं तुला काळे झाप येऊन काय बघ ती काय गप्पा पळून गेले असते म्हणजे इजत राहिली असते गावात आम्हाला कोण आहे वाईन इंडोक्या बसून ठेवलंय थांबा जरा कोण आहे ग कॉलेज कॉलेज चा ह्याच्यासाठी कॉलेजला पाठवतो का तुला ह्याच्यासाठी पाठवतो दादा लग्न करायचं मला त्याच्या सोबत अरे काय लग्न करायचंय कोण कुठला माहितीये का तुला म्हणजे कॉलेजला जायला सुरुवात नाही झाली तर लग्नापर्यंत आले का गोष्टी तुला ए तू कब जरा ऐका ना खरच प्रेम आहे माझं आधी झाला का तमाशा झाला करायचा होता तू काय सांगू आता गावात मी अरे कोण कुठला याला ओळखतो आपल्या बरोबरीच तरी आहे का कुठला येऊ त्याच गाव नाही माहिती कॉलेज मध्ये एकत्र गाव नाही माहिती झक मारायला चालली का त्याच्याबरोबर उद्या मिली बिली कुठे फेकून दिली काय करायचं आम्ही तरी बोलायचं एकदा शेतात भेटायला येतात ते पण गावाच्या एवढे लांब काम बीम काय करतो का फक्त कॉलेज अरे काय करतो तुला विचारलंय काम आलंय काय एम आयडी आता कॉलेजला नायडीसीत गेला बघितलं कामाला तरी नीट आहे का कॉलेज का? करीना काम बी करीना काय गुक खातान का उद्या अरे कॉलेज करताय आम्ही इकडं पैशाला कधी नाही म्हणलोय का तुला कॉलेजला काय पाहिजे तो कोर्स कर ना पाहिजे ती साईड घे किती शिक तरुण म्हणजे फक्त लफडी नाही करायची तुम्ही शिक्षण करा नीट तुमच्या वयाची पोरं एमपीएससी युपीएससी आय एस ऑफिसर वाहते ते तिकडं त्यांची तोंड बघा आणि तुमची बाग तोंड घरची परिस्थिती नसली तरी काही जण रस्त्याच्या लाईटी शिकते ते काही जण दिवसा काम करून रातच शिकते ते त्यांचा आदर्श ठेवा जरा काय नटनाट्य बघून तुम्ही लागले लागत आकली नाही काय नाही उठले सुटले निघाले हे बघ हे प्रेम भीम सगळं ठीक आहे पण ते लग्नानंतर लग्न झाले प्रेम होतेच आपप आणि हे बघ एवढंच तुमचं प्रेम खरं होत ना तर तुम्ही पळून नसते गेले तुम्ही आमच्या समोर आले असती आणि सांगितलं असता आम्हाला लग्न करायचंय हे बघा प्रेम भीम काय करायचं ते करा पण आमची पण थोडीफार आबरू ठेवा नीट वागा जरा बर आणि हा तुला खरंच प्रेम आहे तिच्यावर काहीतरी करायचंय ना मोठा हो शीख चांगला काम धंद्याला लाग नाही तर स्वतःचा व्यवसाय टाक आणि मग आमच्याकडे ये मी लावून देतो लग्न तुझं हाय प्यायला नाही घरी लागलो प्रेम कराय तू चल नाही का आता डारकाळ याला सोडून ये सोडू रे